नमस्कार मंडळी, आज आपण एक असं झाड घेऊन आलो आहोत जे केवळ झाड नाही तर आपल्या घरात नशीब, आरोग्य आणि देवत्व घेऊन येतं. होय, हे झाड म्हणजे आवळ्याचं झाड, पवित्र, औषधी आणि घरासाठी अत्यंत शुभ. आज आपण जाणून घेणार आहोत आवळ्याचं झाड घरात का लावावं, त्याचे आरोग्यदायी फायदे, त्याचं धार्मिक आणि पौराणिक महत्त्व आणि त्याचा घरातल्या नशिबावर, वास्तुशांतीवर आणि पितृदोषावर होणारा चमत्कारी परिणाम. चला तर मग मनःपूर्वक ऐका आणि शेवटपर्यंत नक्की बघा. आवळ्याचं झाड म्हणजे देवतांचं वास्तव्य. पुराणांनुसार आवळ्याच्या झाडात भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि भगवान दत्तात्रेय यांचे वास्तव्य असतं. कार्तिक महिन्यात आवळ्याची पूजा केल्यास हजारो यज्ञाचं पुण्य मिळतं असं मानलं जातं. जेव्हा एखाद्या घरात हे झाड असतं तिथे देवांची कृपा कायम राहते. घरातील वातावरण पवित्र राहतं आणि संकट दूर जातात. प्रत्येक शनिवार एक नारळ आणि पाणी अर्पण करा आणि बघा जीवनात होणारा बदल. घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा वास. आवळ्याच्या झाडाने घरात धनसंपत्ती वाढते, कारण वास्तुशास्त्रात सांगितलं आहे की ज्या घरात तुळस आणि आवळा नित्य पूजिला जातो तिथे देवी लक्ष्मी स्वतः वस्ती करते. घरात वादविवाद कमी होतात, दाम्पत्य जीवन मधुर राहतं, व्यवसायात यश, नोकरीत पदोन्नती आणि मुलांचं शिक्षण उत्तम होतं. शुद्ध प्राणवायूचा अखंड स्रोत. आवळ्याचं झाड रात्रीही थोड्या प्रमाणात ऑक्सिजन तयार करतं, हे फार कमी झाडांमध्ये दिसतं. यामुळे घरातील वायुप्रदूषण कमी होतं आणि श्वसनाचे त्रास, दमा, ॲलर्जी यावर लाभ होतो. तुमच्या घरात रोज सकाळी आणि संध्याकाळी झाडाजवळ बसून ध्यान करा, मनाला शांती, आत्म्याला समाधान मिळेल. आवळ्याचे दहा आयुर्वेदिक फायदे घरात असला पाहिजे म्हणून कारणं. एक. व्हिटॅमिन सीचा भरपूर स्रोत, रोगप्रतिकारशक्ती वाढते. दोन. केस गळती कमी होते. तीन. अपचन व आम्लपित्तावर रामबाण. चार. मधुमेहावर उपयुक्त. पाच. हृदयासाठी टॉनिक. सहा. कोलेस्टेरॉल कमी करतो. सात. त्वचेसाठी चांगला, पिंपल्स कमी होतात. आठ. डोळ्यांचं आरोग्य वाढवतं. नऊ. मानसिक तणाव कमी करतो. दहा. वृद्धत्वाची प्रक्रिया धीमा करतो. यासाठीच म्हणतात दिवसातून एक आवळा खा, डॉक्टर दूर राहील. पूर्णविराम. पितृदोष आणि कर्मदोष निवारण. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांच्या घरात सतत संकट येत राहतात, आरोग्य बिघडतं, पैशाची चणचण होते. उपाय: घरात उत्तर दिशेला आवळ्याचं झाड लावा. प्रत्येक अमावस्येला झाडाला गंगाजल अर्पण करा, पितरासाठी प्रार्थना करा. तुमचं पितृदोष शमतो आणि पितरांची कृपा मिळते. भावनिक आणि मानसिक समाधान. आजच्या धकाधकीच्या जीवनात माणूस फार थकतो. तणाव, नैराश्य, मनाची अस्थिरता या सगळ्यांवर आवळ्याचं झाड औषध आहे. सकाळी फक्त दहा मिनिटं त्या झाडाजवळ बसून ध्यान करा. मनात शांतता, विचारांमध्ये स्पष्टता आणि आयुष्याच्या निर्णयांमध्ये स्थैर्य येईल. कार्तिक पौर्णिमा, आवळ्याचं खास पूजन. कार्तिक महिन्यातील प्रत्येक शनिवार तसेच पौर्णिमेला आवळ्याची पूजा करणं फार शुभ मानलं जातं. या दिवशी केलेली पूजा आरोग्यदायी असते, संतानप्राप्तीसाठी फायदेशीर, व्यवसायात अडथळे दूर करते. घरात सर्वांनी झाडाभोवती प्रदक्षिणा घालावी आणि प्रार्थना करावी, हे झाड, तू आमचं नशीब फळव.
श्रीमद्भागवत व इतर पुराणातील उल्लेख. श्रीमद्भागवतामध्ये सांगितले आहे की जिथे आवळ्याचं झाड असतं तिथे नारायणाचे अंश कायमच असतात. त्यामुळे पूर्वी ऋषीमुनी आपल्या आश्रमात हे झाड नक्की लावत. आपणही आता घरात, परसात किंवा अंगणात हे झाड लावल्यास तीच दिव्यता आपण अनुभवू शकतो. एक छोटी गोष्ट आणि मोठं बोध. एका गावात एक वृद्ध स्त्री रोज आवळ्याच्या झाडाला पाणी घालत असे. लोक विचारायचे, तुम्हाला काय उपयोग या झाडाचा? ती म्हणायची, माझं नशीब फळतंय. मुलांनी घर सोडलं होतं, आता परत आलेत. शांतता आहे, समाधान आहे. मित्रांनो, कधी कधी झाड आपल्याला शब्दात उत्तर देत नाही, पण कृतीतून आशीर्वाद देतं. आता तुमचं पाऊल पुढचं असावं, रोप लावा, घर फुलवा. जर तुमच्या घरात आवळ्याचं झाड नसेल, आजच एक रोप आणा. पवित्र संकल्प करा, या झाडासोबत माझं नशीब उगम पावो. दररोज सकाळी झाडाला पाणी द्या, मनात सकारात्मक विचार ठेवा आणि बघा किती बदल घडतोय. तुमच्या घरात आवळ्याचं झाड असेल तर या माहितीचा उपयोग करून झाडाची सेवा करा. आणि जर नसेल तर आजच संकल्प करा, एक झाड लावा. आवडला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंट करा, मी आवळ्याचं झाड लावणार. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक सकारात्मक विषयासह.